देशातील पहिल्या असलेल्या सार्वजनिक मानाचा आजोबा गणपतीचं बुधवारी सकाळी 6 वाजता विष्णुघाट सिद्धेश्वर तलाव इथं प्रतिकात्मक विसर्जन करण्यात आलं.
मंगळवारी अनंत चतुर्दशी दिनी दुपारी 2:30 वाजता आजोबा गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरू झाली. यावेळी विश्वस्त चिदानंद वनारोटे, काकासाहेब मेंढके, अनिल सावंत, कमलाकर करमाळकर, चंद्रकांत कळमणकर यांच्या हस्ते श्रींची पूजा आणि आरती करण्यात आली. यावेळी प्रथेप्रमाणे शुक्रवार पेठेतील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सार्वजनिक आजोबा गणपती मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत 200 युवकांचं लेझिम पथक तसंच 200 मुलामुलींचं आकर्षक वेशातील ढोल पथक हे विशेष आकर्षण होतं. सलग 16 तास चाललेल्या या मिरवणुकीत विविध ठिकाणी 15 ते 16 फुटांचे हार घालून श्रींची पूजा करण्यात येत होती. तसंच मार्गावरील अनेक लोकांनी मिरवणुकीत सहभागी होऊन मानाच्या आजोबा गणपतीचं दर्शन घेतलं. गणेश चतुर्थी दिवशी आजोबा गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारीची प्रतिष्ठापना करण्यात येते. या सुपारीचं विसर्जन करून प्रतिकात्मकरित्या आजोबा गणपतीचं विसर्जन करण्यात येतं. यावेळी लेझिम ढोल पथकाचे खेळाडू बसवराज सावळगी, सिद्धारूढ निंबाळे, निर्मलकुमार हुल्ले, रामचंद्र रेळेकर, सुनील कत्ते, शिवानंद आडगळे, सुनील जवळकर, शिवराज झुंजे, बसवराज हळ्ळी, ईश्वर भांबुरे, सोमनाथ मेंढके, विशाल फुलारी, गंगाधर गवसणे, विश्वनाथ गोयल, जगदीश किणीकर, विलास भास्कर, राहुल कुमणे, विजयकुमार नंदीमठ, सुरेश हचडे, केशव सोनसळे, गुरुनाथ निंबाळे, अमित काबणे, अनिल रेळेकर, अंबादास भीमनपल्ली आणि भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.